Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एक चिन्ह एक झेंडा घेऊन महाविकास आघाडी आणि मित्रपक्षांच्या माध्यमातून शिवशाहू विकास आघाडीची स्थापना करण्यात आली. एक चिन्ह एक झेंडा घेऊन महाविकास आघाडी आणि मित्रपक्षांच्या माध्यमातून शिवशाहू विकास आघाडीची स्थापना करण्यात आली. अशीच माहिती माजी आमदार राजूबाबा आवळे, राजीव आवळे, शशांक बावचकर, मदन कारंडे, सागर चाळके यांनी पत्रकार परिषदेत दिली. शिवशाहू विकास आघाडीचाच पहिला महापौर इचलकरंजी महानगरपालिकेत बसेल असा विश्वास देखील यावेळी व्यक्त करण्यात आला. माजी आमदार राजूबाबा आवळे यांनी यावेळी न्याय, बंधुता आणि समता हा विचार घेऊन आम्ही निवडणूक लढवणार असल्याचे सांगितले. विकास आघाडीच्या मार्फत जे उमेदवार ठरवले जातील ते सेवक म्हणून काम करतील. शहराच्या औद्योगिक विकासासाठी, मूलभूत पाणी प्रश्नासाठी आम्ही लढा उभारू असे त्यांनी सांगितले. माजी आमदार राजीव आवळे यांनी सत्ताधारी हुकुमशाही मनमानी कारभारावर जोरदार टीका केली. मूळ प्रश्नांना बगर देऊन दिशाभूल करण्याचे काम सत्ताधारी मंडळी करत आहेत. नागरी प्रश्नांवर विचलित करून वेगळ्याच मुद्द्यांवर लक्ष वळवले जात आहे. या हुकुमशाहीला लोकशाही पद्धतीने उत्तर देण्यासाठी आम्ही मैदानात उतरणार आहोत. राष्ट्रवादीचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे यांनी इचलकरंजीतील जनतेला परिवर्तन पाहिजे असे सांगितले. गर्दी असणाऱ्यापेक्षा दर्दी कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही लढणार आहोत. रस्ते, पाणी, गटारी यासह मूलभूत प्रश्नांवर आम्ही ही निवडणूक लढवणार असल्याचे सांगून पहिला महापौर विरोधकांचा होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. इचलकरंजीत लोकप्रतिनिधींच्या तालावर प्रशासन नाचत आहे हे जनता उघड्या डोळ्याने पाहत आहे. आघाडीच्या सर्व उमेदवारांना आणि मतदारांनाही सोयीचे व्हावे यासाठी आम्ही एकाच झेंड्याखाली, एकाच चिन्हाखाली एकत्र येऊन जनतेसमोर चांगला पर्याय निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. आम्हाला विजयी करून जनतेला पश्चाताप होणार नाही असेही सागर चाळके यांनी सांगितले. राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावचकर यांनी समविचारी पक्षांना एकत्र घेऊन शिवशाहू आघाडी स्थापन केल्याची घोषणा केली. हुकुमशाही कारभाराला पायबंद, भ्रष्टाचार, घोटोळे याचा जाब विचारण्यासाठी आम्ही जनतेसमोर जाऊ. पत्रकार परिषदेला प्रकाश मोरबाळे, भरमा कांबळे, सदा मलाबादे, मलकारी लवटे, रवी गोंदकर, हेमंत वणकुंद्रे, वसंत कोरवी, सुनील बारवाडे, प्रदीप कांबळे यांच्यासह मित्र पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते. प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार गट, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, मँचेस्टर आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, आम आदमी पार्टी, पार्टी आणि लाल निशाण पक्ष असे सगळेजण आम्ही एकत्रितपणानं एकूण देशभरात जे राजकारण चाललंय, राज्यामध्ये जे राजकारण चाललंय, जे हुकुमशाही पद्धतीची राजवट या ठिकाणी सुरू होते आहे, या गोष्टीला कुठंतरी पायबंद घालण्यासाठी इचलकरंजी शहराचं परिवर्तन चांगल्या पद्धतीनं व्हावं, महापालिकेच्या माध्यमातून प्रशासकीय कारकिर्दीमध्ये जे झालेले भ्रष्टाचार आहेत, घोटाळे आहेत, लोकप्रतिनिधींच्या सांगण्यानुसार जे ज्या पद्धतीनं काम चालू आहे या सगळ्याचा जाब विचारण्यासाठी लोकांच्याकडं, नागरिकांच्याकडं आम्ही आवाहन करतो.
जात असताना जे काही आमच्याबरोबर सर्व घटक पक्ष म्हणून काम करणारी मंडळी एकत्र आम्ही काम करतोय, ते जे आमच्या आघाडीमध्ये जे लोक सामील झाले त्यांची सर्वांची नावं बावळकर साहेबांनी आता आपल्याला समोर सांगितलेले आहेत. सर्वांच्या विचारानं महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी मिळून या इचलकरंजी शहरामध्ये, कारण का बरेच विचाराचे पक्ष एकत्र आल्यामुळं महाविकास आघाडीमध्ये जे मागच्या वेळेला सामील नव्हते त्याही पेक्षा ॲडिशनल पक्ष आता या आघाडीमध्ये आल्यामुळं नगरपालिकेला सामोरे जात असताना पक्षीय पातळीवर प्रत्येकानं वेगवेगळं न लढवता आपण एकच झेंडा, एकच चिन्ह असं घेऊन इचलकरंजी शहराच्या वासियांसमोर गेलं तर त्याचा शहरवासियांना सुद्धा चांगला इफेक्ट होईल.
आम्ही ही निवडणुकीला आम्ही सामोरं जातो.
16 वॉर्ड आहेत, 65 नगरसेवक आहेत. 3 दिवसामध्ये आम्ही मुलाखती घेतले आणि इच्छुक बरंच आहे. आता बरंच आता पुढं पुढं प्रक्रिया कसं चालू होती, बरंच लोक अजून अप्रोच करायला की कसं परिस्थिती निर्माण होईल, कसं शेवट टप्प्यामध्ये काही 23 ते 30 ते फॉर्म भरण्याची प्रक्रिया आहे. तर बरंच घडामोडी आता होणार आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढत असताना सर्व समविचार पक्ष
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. जाहिराती आणि बातमीसाठी आजच 7057879802 शी संपर्क साधावा.